तुम्ही 13 वर्षांनी परत लग्न करून गाणं वाजवू शकता. कारण 25 होतील ना तेव्हा, किंवा 50 असे करतात ना हल्ली.
म्हणजे 25 होतील.
मला सांगू, अशा काही घटना परत परत आपण आयुष्यात आणाव्यात असं मला वाटत नाही. ज्या एकदा घडून गेलेल्या गोष्टी असतात त्या घडून गेलेल्या आहेत, म्हणजे पुन्हा त्या होऊ नयेत असं आपण नेहमीच प्रे करत असतो देवाला. तर मला असं वाटतं की
एक तर आज तू घरी चल. आज येल्लो येल्लो, आज उद्या, आज येल्लो येल्लो, सगळीकडे खरं येल्लो येल्लो तुला मी घरी दाखवते. तो उखाणा पण त्यांनी असा घेतलाय.
नाही, ते येल्लो येल्लो नंतर
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक नवा कोरा फर्स्ट क्लास सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नावच आहे FussClass Dabhade. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे या चित्रपटाचा दिग्दर्शक, लेखक hemant dhome आणि त्याची बायको अभिनेत्री kshitee jog. हाय कसे आहात?
हाय.
मस्त आहोत.
येल्लो येल्लो.
तू कशी आहेस? तू मस्त आहेस का?
मस्त. आणि मला खूप मजा आली आणि हळद जी काय आपण खेळलोय, धमाल आली मला.
मजा आली का तुला?
तर सगळ्यात आधी खूप खूप शुभेच्छा नव्या कोऱ्या सिनेमासाठी. प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन घेऊन येतोस दादा तू, आणि काय त्याच्या मागे विचार असतो, ह्या सिनेमाच्या मागचा विचार काय, सुरुवात कशी झाली?
मला स्वतःला असं वाटत होतं की संपूर्ण फॅमिलीनी एकत्र यावं. अशा घटना फार कमी घडतात आपल्याकडे. मी आणि क्षिती एक दिवस बोलत असताना डिस्कशन मध्ये असं झालं की आपण सुद्धा सगळी फॅमिली कधी भेटतो, गणपती, दिवाळी, एखादा सण, पण अदरवाईज आपण एकत्र भेटतच नाही. कधीतरी मध्येच असं होत नाही, आज काही नाहीये पण एकत्र मिळून काहीतरी करूया. सो सगळ्या फॅमिलीनी एकत्र येऊन काहीतरी केलं पाहिजे. मग ते एखादा सिनेमा बघणं असेल, आणि हे फ्रिक्वेंटली केलं पाहिजे. आणि त्याची सुरुवात आम्ही हळूहळू केली आहे. म्हणजे आम्ही सुद्धा काही हे सगळं करत होतो अशातला भाग नाही. आता आम्ही सुद्धा हळूहळू फॅमिली सोबत जास्त वेळ घालवणं आणि जास्त मजा करणं हे सुरू केलंय. मला असं वाटतं की चित्रपट बनवताना त्याचा एक प्रेक्षक असा लोक ठरवतात बऱ्याचदा कथा निवडताना की याचा प्रेक्षक हा असेल. परंतु हा चित्रपट करताना आम्ही असं ठरवलं की याचा प्रेक्षक सर्व वयोगटातला, स्त्री पुरुष, छोटे मोठे, संपूर्ण फॅमिली एकत्र बसून एन्जॉय करू शकेल असा चित्रपट आपण बनवूया. आणि अर्थातच ही कथा डोक्यात होती आणि या कथेला जोड देताना मग क्षिती, सिद्धार्थ यांची खूप मदत झाली. आणि चित्रपटाविषयी मी नंतर सांगेनच तुम्हाला, पण हे जे गाणं सुचलं अर्थातच या सिच्युएशनला ते बरोबर जातं आणि हा सिनेमाही लग्नच सेलिब्रेट करतो. सो त्याच्यामुळे हळद आली, मग लग्नाचं गाणं आलं, मग गोंधळाचं गाणं आलं, मग लग्नात ज्या ज्या ट्रेडिशन्स होतात ते सगळंच आलं, जी जी रिच्युअल्स होतात ते सगळं आलं. सो हळदीपासून आपण सुरुवात केली आणि हे चित्रपटातही पहिल्या टप्प्यात येतं हे गाणं. आणि हे गाणं करताना एवढंच डोक्यात होतं की आपण आपली मराठमोळी ट्रेडिशन, पारंपरिक पद्धतीची हळद ही कुठेतरी दाखवली पाहिजे आणि संपूर्ण फॅमिली एकत्र येऊन काय पद्धतीने ते सेलिब्रेट करेल हे दाखवलं पाहिजे.
क्या बात आहे. म्हणजे मला वाटतं एक असा एक सिनेमा येतोय की जे याआधी कधी मराठीमध्ये झालं नाही, कारण का मराठीमध्ये असं कायम एक तक्रार असते गोड प्रेक्षकांची की लग्नासाठीची गाणी किंवा हळदीसाठीची गाणी कमी आहेत आणि मला वाटतं आता हे प्रत्येक हळदीत गाणं वाजणार आहे. <laughs>
100%. मी मगाशी पण म्हणाले कोणाला तरी की माझं लग्न आत्ता असतं तर मला खूप आवडलं असतं की माझ्या हळदीला हे गाणं वाजलंय, किंवा आत्ता 6 तारखेला म्हणजे आमच्या 7 तारखेला आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी झाली, तर मी हेमंतला कन्व्हिन्स करत होते की 6 तारखेला हळद होती आमची 12 वर्षापूर्वी, तर मी ते सांगत होते की ऐक ना, पण 6 तारखेला हे फंक्शन करू, म्हणजे त्यानिमित्ताने हे माझ्या मनातलं एक पूर्ण होईल की आपल्या हळदीला हे गाणं वाजलंय.
मला वाटतं तुम्ही 13 वर्षांनी परत एकदा लग्न करून हे गाणं वाजवू शकता.
ऐक ती काय म्हणते,
काय काय पुन्हा एकदा?
तुम्ही 13 वर्षांनी परत लग्न करून गाणं वाजवू शकता. कारण 25 होतील ना तेव्हा, किंवा 50 असे करतात ना हल्ली.
म्हणजे 25 होतील.
मला सांगू, अशा काही घटना परत परत आपण आयुष्यात आणाव्यात असं मला वाटत नाही. ज्या एकदा घडून गेलेल्या गोष्टी असतात त्या घडून गेलेल्या आहेत, म्हणजे पुन्हा त्या होऊ नयेत असं आपण नेहमीच प्रे करत असतो देवाला. तर मला असं वाटतं की
एक तर आज तू घरी चल, आज येल्लो येल्लो, आज उद्या आज येल्लो येल्लो सगळीकडे खरं येल्लो येल्लो तुला मी घरी दाखवते. तो उखाणा पण त्यांनी असा घेतलाय, हा काळं निळं काळं निळं वेगळा सिनेमा काढू.
नाही, ते येल्लो येल्लो नसतं, ते रेड रेड असतं.
पण मला सांग की तू का नाही त्याचं नाव घेतलं उखाण्यामध्ये?
अगं मला नाही येत उखाणा, मला एकच उखाणा येतो जो मी माझ्या लग्नात घेतला होता, त्याच्या व्यतिरिक्त मला काही उखाणा असं मी थोडी ना असं लेखक थोडी आहे मी की मला असं पटकन सुचेल, तेवढं एकच उखाणा मला येतोय बस.
मी कसला घेतला पण उखाणा?
तू मस्त घेतलं.
काय मस्त घेतला मी. तू बघ, तू घरी चल ना, उद्या तुला मी उद्या वेगळं गाणं लॉन्च होणार आहे, काळं निळं काळं निळं, मेन रोल hemant dhome, तो त्याच्या कार्यक्रमाला मी सगळ्यांना बोलवणार आहे, सेम मीडिया येईल तेव्हा, काळं निळं काळं निळं.
काळं निळं काळं निळं.
मला सांग, ते एवढी छान तयार झाली, नथ वगैरे घातले, कॉम्प्लिमेंट दिलीस तिला?
नाही, आम्ही एकत्र आलो, सिद्धू, मी आणि हेमंत.
नाही दिली?
सो मी फायनली इथे लिफ्ट मध्ये त्याला म्हणजे इकडे आत्ता वर येताना म्हटलं की मी नाही दिसत आहे बरी, मी बरी दिसतेय, मी काहीतरी म्हणशील. हा छान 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 दिसते.
का रे असं का?
नाही, खरं सांगायचं तर या लॉन्चचं टेन्शन होतं, काही शब्द फुटत नव्हते, त्यामुळे ते बोलायचं राहून गेलं माझं. अदरवाईज मनात माझं सगळं ठरलं होतं.
बरं मला सांगा, या गाण्याच्या निमित्ताने तुमच्या हळदीमधली अशी कोणती मिस केलेली किंवा एक राहून गेलेली गोष्ट होती जी तुम्ही इथे हौसनी फिटवून घेतली?
दुसऱ्याला हळद लावणे खूप, कारण मी थोडं मी ह्याच्या परिवाराला तशी नवीन नवीन होते, त्यामुळे मी लाजण्याची ऍक्टिंग खूप करत होते आमच्या हळदीत, त्यामुळे मी नको
लाजण्याची ऍक्टिंग हे लक्षात ठेव.
लग्नाची ऍक्टिंग.
नको नको बास असं मी खूप करत होते. सो आता मी खूप हळद लावून घेतली, आम्ही नंतरही खूप मस्ती केली, म्हणजे शूटिंग संपल्यावरती हळद खेळलो, सो ते मला फारच मजा आली आहे करायला.
मामा
मम मम पण एवढं नक्की की हे मिस केलं की हे गाणं जर तेव्हा असतं ना तर आम्ही खूप नाचलो असतो.
मजा केली असेल.
बरं, आम्ही नाचलो म्हणजे क्षितीही नाचली, मीही नाचलो, आमच्या घरातले सगळे नाचले, पण तरी सुद्धा ती म्हणते तसं आहे की
हो, म्हणजे ह्याच्यात ना आजी नाचताना दिसते फिल्म मध्ये ना, की आजी नाचते, आई नाचते, तर ह्या निमित्ताने मी माझ्या आजीला, माझ्या आईला हे म्हणू शकले असते की तुम्ही पण नाचा, हे बघ इथे पण एक आजी नाचते, इथे पण भावंड नाचतायत. तर हे मला करता, त्या कशा लाजत होत्या, त्या नाही नाचल्या. सो हे तेव्हा आलं असतं तर मी म्हटलं असतं ही आजी नाचू शकते तर माझी आजी पण नाचू शकते.
क्या बात आहे. बरं, आता मी एक तुमच्यासोबत क्विक रॅपिड फायर घेणार आहे आणि त्यानंतर आपण इंटरव्ह्यू संपवूयात, कारण खूप जणांना गप्पा मारायच्या तुमच्याशी.
सॉरी,
सो येस, मी काही प्रश्न विचारेन ज्याची तुम्हाला खरी खरी आणि पट्टापट उत्तरं द्यायची आहेत.
चांगलं बोल माझ्या.
ठीक आहे? <laughs> नाही, एकमेकांबद्दल नाही आहेत, इन जनरल लग्न आहे ना, सो त्या रिलेटेड प्रश्न आहेत.
हा मग ठीक चला.
येस, मला सांगा, कधी कोणाला पळून जायला मदत केल्यात का लग्नासाठी?
हो, पळून जायला म्हणजे पळून त्यांनी लग्न केलं मुंबईतच, पण त्याची मदत केली आहे.
हा,
नाही, मी शक्यतो पळून जाणार असतील तर थांबवलंय, म्हणजे थांबा आपण बोलू, घरी होईल सगळं, या विचारांचा मी शक्यतो आहे.
मी केली आहे मदत मैत्रिणीला.
विना आमंत्रण कोणाच्या लग्नात गेलाय?
नाही.
पण विना आमंत्रण लग्नाच्या वरातीत नाचून आलोय. म्हणजे आम्ही एक चित्रपट शूट करत होतो आणि त्याच्या सेटच्या बाजूला एक तिथनं एक वरात चालली होती नवरदेवाची आणि त्या आवाजामुळे तसंही शूट करता येणार नव्हतं. तर मग म्हटलं माइट ॲज वेल एन्जॉयच करूया ते. आम्ही गेलो, घुसलो आणि तेही वेडे झाले, जितेंद्र जोशी वगैरे वरातीत का आलेत आणि का नाचतायत, अचानक कुठून आले, आणि आम्ही धमाल केली वरातीत.
सो दोन वेळा कधी कोणाच्या लग्नात जेवलात?
नाही नाही, एकाच वेळी एवढं जेवलोय की
हो, दुसऱ्यांदा काही स्कोपच नाहीये, एकदाच खूप जेवलोय
खूप जेवलोय आम्ही, शक्यतो खूपच जेवतो आम्ही, प्रसिद्धच आहोत त्यासाठी.
आम्ही, स्वतःच्या लग्नातही खूप जेवलो.
कोणाचे लव गुरु किंवा ब्रेकअप गुरु बनलात?
अनेकदा थोड्याफार फरकाने अनेकदा आपण सगळेच असतो, कारण आपल्या जवळच्या मित्रांना आपण कधी काहीतरी बरं काहीतरी वाईटही सांगत असतोच, तर त्यामुळे बनलोय.
नाही नाही, मी तर नाही बनले. हा, आपण असं लव गुरु म्हणता येईल असं नाही.
ग्रीन फ्लॅग, रेड फ्लॅग सांगतो ना आपण एक.
हो
हा, तसं थोडंफार करतो मित्रांच्यात. हो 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 हो.
लास्ट बट not least, जर का इंडस्ट्रीमधल्या तुमच्या जवळच्या एखाद्या मित्राचं लग्न असेल तर कोणाच्या लग्नासाठी उत्सुक आहात सगळ्यात जास्त, की आता ह्याचं लग्न आता होऊ देत, मी खूप धमाल करणार आहे?
माझ्या जवळच्या सगळ्या इंडस्ट्रीमधल्या सगळ्यांची लग्न झाली आहेत.
हो ना, सगळ्यांची लग्न झाली आहेत, आता त्यांच्या मुलांची लग्न लवकर व्हावीत.
सगळं त्यात आता ललित प्रभाकरचं ज्या दिवशी लग्न होईल त्या दिवशी मी म्हणजे तेव्हा याच माहित.
हा हा,
हो,
म्हणजे ज्याला खऱ्या अर्थाने नंगा नाच म्हणतात तो होऊ शकतो जर ललितचं लग्न.
कारण त्याचं कारण आहे, पण कारण की ते होणं फार दिसत नाहीये, त्यामुळे आपण आपलं बोलून घ्या, तेवढे माझ्या आपल्या मनाचं समाधान.
हो, त्याला करेक्ट.
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं गप्पा मारून आणि मला वाटतं ह्या सिनेमाच्या निमित्ताने आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू. सो मला खूप गप्पा मारायच्या आहेत अजून तुमच्याशी, त्यावेळेस आपण खूप गप्पा मारू.
येस.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.